आता हरामखोर पोलिसांना अटक, माधवचोर पोलिसांना अटक, जातीवादी पोलिसांना अटक. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? हरामखोर पोलिसांना अटक, जातीवादी पोलिसांना अटक, माधवचोर पोलिसांना अटक. अरे अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमित शहाचं करायचं काय? त्या जातीवादी पोलिसांना अटक, माधवचोर पोलिसांना अटक, जातीवादी पोलिसांना अटक. भारत बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत शिवाजी महाराजांचा. साधा सुद्धा गुन्हा दाखल न करता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याच्या मागे जो मास्टर माइंड असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याला शोधून काढून याच्यातली सत्यता काय आहे ते जनतेसमोर आणावी.
भाऊ भाऊ ते झेरॉक्स बाकी ना.
दुसरी मागणी अशी आहे की आंदोलन करते एकदम शांततेमध्ये आंदोलन करत होते, पण त्या ठिकाणी आपण बरेचसे क्लिपा पाहिल्या की त्या ठिकाणी पोलीस दलित वस्तीमध्ये घुसून तर महिलांना मारहाण करत होती. त्याच्यानंतर दलितांचे जे मालमत्ता होती, मग रिक्षा असेल, फोर व्हीलर असतील, बाईक असतील, त्याची तोडफोड करताना पोलिसांना आम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं, म्हणून या पोलिसांवर गुन्हे का दाखल होत नाहीत? आणि अशातच त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक लॉ कॉलेजचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला होता, वडर समाजाचा विद्यार्थी होता, वडर समाजाचा होता. त्याला हे त्याच्या त्याच्याकडून हे पाहायला नाही, तो व्हिडिओ शूटिंग करत होता की अन्याय चालू आहे पोलिसांमार्फत, तर त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक केल्यानंतर त्याला तीन दिवस पी सी आरमध्ये ठेवलं. पी सी आर संपताच त्याला एम सी आरमध्ये टाकलं. एम सी आरमध्ये आता मी पण चार पाच महिने जेलमध्ये राहिलो आहे, मला माहिती आहे प्रोसिजर काय आहे. एम सी आरमध्ये त्याचा जामीन झाला पाहिजे होता, पण त्याचा जामीन न झाला. त्याला सतत मार, कंटिन्यू मार चालू राहिला पाच सहा दिवस. आणि त्याचं जेव्हा ब्लिडिंग चालू झालं आणि जेव्हा तो मरणाच्या दारात गेला तेव्हा त्या हरामखोर जातीवादी मादरचोद पोलिसांनी त्याला दवाखान्यात भरती केलं आणि त्या ठिकाणी त्याचा जीव गेला. म्हणून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी लोकांची मागणी आहे. पण मी तर म्हणेन त्या हरामखोर जातीवादी मादरचोद पोलिसांनी त्याला त्या खून केला आहे, खून केला आहे म्हणून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हे आमचे या ठिकाणी निदर्शन होतं. तसंच राजनी गावामध्ये निवडणुकीच्या वादातून आमचे एक मगरे महिला हिला जातीवादी लोकांनी मारहाण केली. त्या त्या ठिकाणी फडसाहेबांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केला. त्याच्यानंतर एक किन्ही गावामध्ये एक बौद्ध महिलेचा अंतिम संस्कार करण्यासाठी जातीवादी लोकांनी विरोध केला. त्या त्यावेळेस बी त्या ठिकाणी A P I Fatehpur police स्टेशनचा त्यांनी टाळाटाळ केली. म्हणून या ठिकाणी फत्तेपूर पोलीस स्टेशनचा हा जो ए पी I आहे तो बौद्धांना, दलितांना संरक्षण देण्यासाठी आज समर्थ ठरलेला आहे, अपयशी ठरलेला आहे. म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी.
भगवान सोनवणे यांनी अतिशय संवेदनशील आणि शासनाच्या कठोर प्रश्नावरती भडीमार केलेला आहे. जर शासन जर काम करत असेल, सरकार जर आज पंतप्रधान जर याकडे लक्ष घालत असेल तर याचा अर्थ असा होतो की या देशाची लोकशाही जिवंत राहील. अन्यथा पंतप्रधानांनी जर कानाडोळा केला, अमित शहासारखा गृहमंत्री असताना त्यांनी बाबासाहेबांचा अवमान करणं, एक ज्या पदावरती तो बसलेला आहे, ज्या खुर्चीवर जो बसलेला आहे, ते बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या पदावरती तो बसलेला आहे आणि संविधानिक पदावर असताना असे वक्तव्य करणं म्हणजे तो मूर्खाचं लक्षण आहे. अशा गृहराज्यमंत्र्यांना तात्काळ जर पंतप्रधान जर निलंबित नाही केलं तर याचा अर्थ की आपण सर्व संविधानाचा अपमान करताय हे घोषित सिद्ध होत आहे. तरी आपण जनतेने आणि लोकांनी आतापर्यंत शांतता बाळगलेली आहे. हे जे आंदोलन आहे हे संयमपूर्ण आहे. आज जामनेर तालुक्यातले पी I सुद्धा इथे होते. इथे वा वातावरण कशा प्रकारचं असताना सुद्धा शांतप्रिय रिपब्लिकन चळवळीचे लोक काम करतायत आणि भगवान सोनवणे अतिशय संवेदनशील भागात असताना चांगला एक लॉंग मार्च करून एक निदर्शनं लोकांच्या जाणीव करून करून दिलेली आहे. तर पंतप्रधानांनी याकडे लक्ष द्यावं अशी आमची नवी मुंबईच्या वतीनं.